नमस्कार मंडळी, आता मी आहे हिमालयातील चार धामपैकी दुसरं धाम गंगोत्री धामामध्ये. आपण हे पाठीमागे जे मंदिर पाहतोय हे मा गंगा मैया प्रथम ज्यावेळेला राजा भगीरथांच्या तपश्चर्येला जी फलद्रुपता प्राप्त झाली त्याचं द्योतक म्हणजे हे गंगा मैयांचं या ठिकाणी मंदिर. मंडळी, गंगोत्री हे जे धाम आहे हे समुद्र सपाटी बसून दहा हजार तीनशे फूट उंच अंतरावरती साधारणतः एकतीसशे मीटर उंचीवरती हे समुद्र सपाटीपासून आहे. उत्तरकाशी या गावापासून इथे येण्याकरता साधारणतः पाच ते सहा तासांचा आपल्याला प्रवास करून यावा लागतो. एकशे दहा किलोमीटरचा प्रवास करून आपल्याला या ठिकाणी यावं लागतं. आल्यानंतर साधारणतः एक किलोमीटर अंतरावरती पाठीमागे आपली गाडी या ठिकाणी येऊन थांबते आणि तिथनं या ठिकाणी आपल्याला यावं लागतं. या ठिकाणी दर्शनासाठी हे मुख्य गंगोत्री मैयांचं हे मंदिर आहे. याच्याच खाली राजा भगीरथ, असमंजस, दिलीप, अंशुमान या चार पिढ्यांनी तपश्चर्या केलेली तपश्चर्या स्थळी आहे आणि पाठीमागच्या बाजूला गंगोत्री मैयांचं या ठिकाणी धारा आहे. ज्या ठिकाणी भगवान शिवजींच्या जटेमधनं गंगा मैया पृथ्वीवरती अवतीर्ण झाले ते स्थान या मंदिरापासून बारा किलोमीटर उंचावरती अशा पद्धतीचं आहे. या ठिकाणी गंगोत्री मैयांचं मंदिर का आहे तर राजा भगीरथांनी आणि त्यांच्या पूर्वजांनी जी काही या ठिकाणी तपश्चर्या केली त्यावेळेला तुम्ही माझी का तपश्चर्या करता हे जाणून घेण्याकरता मूर्तिरूपाने गंगा मैया स्वर्गातनं मृत्यूलोकामध्ये प्रथम अवतीर्ण ज्या ठिकाणी झाल्या तेच हे पवित्र ठिकाण. अशा या ठिकाणी आज आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. गंगा मैया पृथ्वी तलावरती का उत्तीर्ण झाली, त्यांचा या स्वर्गातनं मृत्यूलोकामध्ये जो प्रवास झाला हा कशा करता झाला याची विस्तारपूर्वक कथा मी आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो व्हिडिओ सुद्धा आपण जरूर आमच्या Padmavati Yatra company युट्यूब चॅनल वरती जाऊन पाहावा आणि व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.